नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या शेजारी असलेल्या दोन राष्ट्राचं मी नेहमी इतिहासाच्या अनुषंगाने आकलन करत असताना एक उत्तम उदाहरण म्हणून पाहतो की जिथे भाषा ही विसंवादाचं आणि दीर्घकाळ दहशतवादी कारवायाचं कारण ठरली आणि एक देश तर भाषाबरोबरच इतर गोष्टी, सांस्कृतिकपणा, त्यानंतर पठाणी वर्चस्वाची भूमिका आणि पुन्हा लोकशाहीची हत्या अशा वेगवेगळ्या कारणामुळं तो देशच विभागला गेला. मी बोलतोय बांगलादेशबद्दल. जेव्हा पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान एकत्रित होते तेव्हा इतर जो त्यांच्यात विसंवाद होता आणि ताणतणाव होता त्याच्यामध्ये एक भाग हा भाषेचा पण होता. कारण पाकिस्तानच्या राष्ट्रकर्त्यांना किंवा राज्यकर्त्यांना असं वाटत होतं की आपली संवादाची भाषा ही उर्दू असायला हवी. आणि बांगलादेशमध्ये मी होतो तेव्हा मला लक्षात आलं की त्यांचा आपल्या बंगाली असण्यावरती खूप विश्वास आहे, नव्हे त्यांना तो गर्व आहे आणि बंगाली भाषाच आमच्यासाठी संवादाचं माध्यम असायला हवी असं त्यांना वाटलं. आणि मग इतर वेगवेगळ्या कारणामुळंच आपल्याला दिसतं की पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. आणखीन एक आपल्या शेजारचं दुसरं राष्ट्र ते म्हणजे श्रीलंका. श्रीलंकेमध्ये तमिळ आणि सिंहली या दोन भाषिकांचा संघर्ष हा किती काळ चालू होता. त्यातनं दहशतवादी कारवाया झाल्या. प्रभाकरन जेव्हा मारला गेला त्यानंतर श्रीलंकेतला दहशतवाद हळूहळू कमी झाला. त्यात आपल्या एका पंतप्रधानांचा दुर्दैवाने त्यां त्यांचा जीव गेला ह्या सगळ्या घडामोडीमध्ये. राजीव गांधीबद्दल मी बोलतोय. पण भाषा हा विसंवादाचा, ताणतणावाचा आणि प्रसंगी दहशतवादाचं सुद्धा मूळ कसं असू शकतं त्याचं हे उदाहरण. आणि म्हणून जेव्हा आपल्याकडे भाषेवरून आता हा वाद निर्माण झालाय तेव्हा त्याच्या मागचं राजकारण आणि मुळात कोठारी कमिशननी, डी एस कोठारी कमिशननी का असं सांगितलं होतं एकोणीसशे अडुसष्ट साली की आपल्याकडे त्रिभाषा सूत्र असायला हवं, ते समजून घेऊ. पण त्याच्या आधी महाराष्ट्रातलं राजकारण हे कसं असं प्रवाही असतं, त्याच्यामध्ये अप्स अँड डाऊन्स असतात. राजकारणी हे म्हणजे सर्वपक्षीय राजकारणी हे आपल्या हिताचं रक्षण करण्यासाठी प्रसंगी कितीही मोठे यू टर्न घेऊ शकतात वगैरे. पण आता मला असं दिसतं आहे की भाषा ह्या मुद्द्यावरती ज्या राजकारण्याची भूमिका सातत्यानं हिंदी भाषेच्या विरोधात राहिली आहे, असे श्री राज ठाकरे हे सहा जुलैला मोर्चा काढतायत आणि त्या मोर्चाच्या निमित्ताने राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित येण्याची जी प्रक्रिया आहे त्याला आणखी गती मिळेल. अर्थात ते तिथं असंही बोलले की मी आमच्या दोघांच्या एकत्रित येण्यासंदर्भात काय बोललो होतो, तर महाराष्ट्र हा कोणत्याही इतर मतभेदापेक्षा मो मोठा आहे, त्यातले हितसंबंध अधिक मोठे आहेत वगैरे. आणि म्हणून या निमित्ताने हे दोघं बंधू एकत्रित येण्याची शक्यता मला दिसते. एकाच वेळेला दोघांच्या पत्रकार परिषद झाल्या ही मात्र जरा खटकणारी गोष्ट आहे. कारण असं आहे की जेव्हा दादा भुसे त्यांना भेटायला गेले त्याच वेळेला इकडे मराठी भाषेबद्दल जे दीर्घकाळ वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका घेऊन पवार वगैरे मंडळी ती माध्यमात व्यक्त होतात, सरकारला प्रश्न विचारतायत. तर ती मंडळी उद्धव ठाकरे यांना भेटायला गेली आणि त्यांनी पण असंच म्हटलं की जे राज ठाकरे यांनी म्हटलं की या संदर्भामध्ये आम्ही आंदोलन करू आणि मग तो जी आरची होळी करण्याच्या आंदोलनामध्ये उद्धव ठाकरे यांनी सहभागी व्हावं असं म्हटलं, त्याला उद्धव ठाकरे यांनी होकार दिला. आणि तिथे उद्धव ठाकरेंनी एक वक्तव्य तसं आत्ता ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये विसरून गेलंय आणि ते असं आहे की आम्हाला कुठल्याच प्रेझेंटेशनची गरज नाही, आम्ही हिंदी भाषेच्या विरोधात आहोत, म्हणजे त्याच्या सक्तीच्या विरोधात आहोत. उद्धव ठाकरेंची अडचण अशी आहे की उद्धव ठाकरेंनी आता जो नवहिंदुत्ववादी स्टँड घेतला आहे आणि त्यासोबतच त्यांना उत्तर भारतीयांना आपल्या बरोबर घ्यायचं आहे, म्हणजे काँग्रेसचा जो काही मुंबईतला वोटर आहे तो आपल्याकडे यावा अशी त्यांची भूमिका आहे आणि त्याच्यात त्यांना अशा भूमिका घ्या घ्यायला भाग पडतं आहे आणि ते एकाच वेळेला मराठी, एकाच वेळेला नवहिंदुत्ववादी, एकाच वेळेला उत्तर भारतीयांचे हितचिंतक अशा सगळ्या भूमिकेतनं ते आहेत. आणि म्हणून त्यांना अशा अनेक भूमिका घेत असताना आज जी काँग्रेसवाल्यांची अडचण आहे तशीच त्यांची पण आहे, पण त्यांनी भूमिका घेतली आणि म्हणून हे दोघं बंधू या मुद्द्यावरती एकत्रित येण्याची शक्यता असतानाच आता आपल्याला हे समजून घ्यायला लागेल की आपल्याकडे हे त्रिभाषेचं सूत्र कसं आलं. कारण तुम्ही आणि मी आणि आत्ता व्हिडिओ बघत असलेले बहुतेक प्रेक्षक हे त्रिभाषा सूत्रातनंच शिकलेले आहेत. म्हणजे मी स्वतः इयत्ता पाचवीपासून हिंदी शिकलो, इयत्ता पाचवीपासूनच इंग्रजी शिकलो, तर त्याचं मुख्य कारण होतं डी एस कोठारी यांचा शिक्षण आयोग. या कोठारी साहेबांची नेहमी चर्चा होते, कारण एकोणीसशे चौसष्ट एकोणीसशे सहासष्ट या काळामध्ये डी एस कोठारी यांचा जो शिक्षण आयोग आला आणि त्यानंतर आपलं एक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे अडुसष्ट साली जे बनलं, तर त्याच्यामध्ये या गोष्टीचा उहापोह झाला की या देशाला त्रिभाषा सूत्राची का गरज आहे. कारण आपल्याकडे सूचीबद्ध असलेल्या ज्या बावीस भाषा आहेत त्याशिवाय सोळाशेहून अधिकच्या भाषा, डायलेक्ट्स इतक्या आहेत. या देशाची विविधता या भाषेमध्ये आहे, संस्कृतीमध्ये आहे, सणावारामध्ये आहे. पण मग राष्ट्रीय इंटिग्रेशन करायचं असेल तर काय करायला हवं, म्हणून तिथे पहिल्यांदा त्रिभाषा सूत्र आलं. तुमची स्वतःची मातृभाषा किंवा प्रादेशिक भाषा जी ती तुम्हाला मातृभाषेतनं <coughs> शिक्षण घ्यायला त्याच्यातनं संधी असायलाच हवी, हे तेव्हाही मान्य केलंय आणि आत्ताही आपली जी national education policy N E P दोन हजार वीस आहे त्याच्यामध्येही मान्य केलेलं आहे. तर त्यानंतर आली ती हिंदी. हिंदी का आली, तर हिंदीला आपल्या ह्या सगळ्या ज्या भाषिक विविधता आहेत त्याच्यामध्ये तुमची स्वतःची, समजा तमिळ आहात, तेलुगू आहात, केरळाईत आहात, मराठी आहात, कानडी आहात, गुजराती आहात, तर तुमची तुमची मातृभाषा, पण भारताची संपर्काची भाषा म्हणून हिंदी, तर ते तेव्हा आलं आणि त्याला मग तेव्हाही पर्याय ठेवला होता आणि आत्ताही पर्याय ठेवला होता की मग जे हिंदी भाषिक राज्य आहेत त्यांनी द्वितीय भाषा म्हणून इतर भाषेचा विचार करावा आणि तमिळनाडू आणि दाक्षिणात्य राज्य की ज्यांना असं वाटतं की हे हिंदीचं आमच्यावरती थोपवणं आहे, तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही कोणतीही भाषा तेव्हाही स्वीकारू शकत होतात. मग तेव्हा काय झालं की हिंदी ही एक राष्ट्रीय संपर्काची आणि राष्ट्रीय एकात्मतेची भाषा म्हणून वापरली गेली. हे कोठारी कमिशनबद्दल मी बोलतोय. आणि मग इंग्रजी, कारण जगाच्या संवादाची, जगाच्या संपर्काची, विज्ञान गणित शिकण्यासाठीची भाषा. आणि रामकृष्ण मोरे असताना आपल्याकडे सेमी इंग्लिशचा प्रयोग झालाच की दोन हजारमध्ये, तर महाराष्ट्रामध्ये पण तो झाला. तर मातृभाषा राष्ट्रीय एकात्मतेसाठी हिंदी किंवा हिंदी भाषिक राज्यांनी सुद्धा इतरचा पर्याय जो मॉडरेट ते आपल्या देशाची भाषा असेल आणि जगाच्या संपर्काची भाषा म्हणून इंग्रजी, हे असं सूत्र आजचं नाही तेव्हाच आहे. आणि तेव्हा ते सूत्र इयत्ता पाचवीपासून लागू झालं. आत्ताच्या एन ई पीचा मी सखोल अभ्यास केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की हेच सूत्र फोर पॉईंट इलेव्हन हा त्यांचा जो प्यारा आहे त्याच्यामध्ये कायम आहे. तिथे पण हेच म्हटलंय की मातृभाषेतनं शिक्षण घ्या. ते त्यांनी सुचवलंय की कमीत कमी पाचवी आणि अगदी आठवीपर्यंत सुद्धा मातृभाषेतनं शिक्षण घ्यायला हवं. आणि मग हेच सूत्र कायम त्यांनी ठेवलं की इथे तुम्ही एक राष्ट्रीय संपर्काची भाषा म्हणून हिंदी आणि मग इंग्रजी जगाच्या संपर्काची भाषा म्हणून, आणि हिंदी भाषिकांना पण हाच पर्याय दिला. अडचण कुठं झाली आहे की पहिलीपासून हा जो अट्टहास आला त्याच्यामुळे अडचण निर्माण झाली. जर पूर्वीचं सूत्र ठेवलं असतं एन ई पीमध्ये की तुम्ही इयत्ता पाचवीपासनं अशा पद्धतीनं <coughs> हिंदीचा समावेश करायला काही हरकत नाही. आणि जर महाराष्ट्र सरकारनं जे वेगवेगळे जी आर काढले नाही त्यातनं चुकीचा संदेश गेला की जे एन ई पीमध्ये नाही आहे, एन ई पीमध्ये भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असलेली भाषाची विविधता ह्याबद्दलच बोललं गेलेलं आहे. चार पॉईंट तेरा फोर पॉईंट थर्टीनमध्ये असं म्हटलं की हे तुमच्यावरती सक्ती नाही आहे. जे कोठारी कमिशनने म्हटलं होतं तसंच आहे, ही सक्ती नाही आहे. तुम्हाला जर असं वाटलं तर तुम्ही इतर भाषेचा पर्याय घेऊ शकता, राज्यांनी ते ठरवायचं आहे. त्यामुळे श्री राज ठाकरे म्हणतायत ते बरोबर आहे. पण म्हणून हिंदीला विरोध करत असताना हा भाग लक्षात घेतला पाहिजे की हिंदीबद्दल आज भा संदर्भ जो येतो आहे तो पहिलीपासून हिंदीचा आहे. पूर्वीपासूनच आपण हिंदी शिकतो आहोत, कारण त्रिभाषा सूत्र आपण स्वीकारलेलं आहे ते या देशाने आज नाही एकोणीसशे सत्तर सालापासून स्वीकारले. आणि यातला हा जो भाग आहे ना हा एकदा समजून घेतला की मग त्यात राष्ट्रीय एकात्मता, देशाची विविधता हे सगळे मुद्दे तिथे <coughs> येतात. माफ करा. तर आता ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये श्री राज ठाकरे यांना हा महत्त्वाचा मुद्दा मिळाला आहे. ते आणि उद्धव ठाकरे एकत्रित येऊ शकतात या मुद्द्यावरती आणि त्यांची पुढची राजकीय वाटचाल या एका मुद्द्याच्या निमित्ताने एकत्रित होऊ शकते. पण दोघांची बॉडी लँग्वेज बघता मला जरा ते तुर्तास तरी कठीण वाटते. पण बघूया, कारण एक संदेश तर दिला गेलाय, दोघेही एकाच मुद्द्यावरती बोलतायत आणि म्हणून सात जुलै सहा जुलैचा जो मोर्चा आहे त्या मोर्चाकडेही आपलं लक्ष असेल. पण त्याच्या आधी हा व्हिडिओ नीट समजून घ्या, घराघरापर्यंत जाऊ द्या की त्रिभाषेचं सूत्र नेमकं काय, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला काय अपेक्षित आहे, सरकार खरं बोलतंय की श्री राज ठाकरे खरं बोलताय. तुमच्यासमोर आहे हा व्हिडिओ. Thank you.